नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या एका नवीन विषयाला सुरुवात करते. आपण चातुर्मासामध्ये करावयाचे वेगवेगळे व्रतविधी जे अगदी थोडक्यात होणारे व्रत आहेत ते आपण बघणार आहोत. तर अशीच एका छानशा आणि सोप्या पण ganpati बाप्पांची सेवा करणाऱ्या, ganpati बाप्पांना इष्टदैवत मानणाऱ्या आणि ganpati बाप्पा ज्यांना प्रिय आहेत, ganpati बाप्पांची सेवा ज्यांची करायची इच्छा आहे त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ काय आहे, सेवा काय आहे हे आपण बघून घेऊया. अगदी साधी सोपी, अगदी विद्यार्थी सुद्धा करू शकतील ही सेवा, अशी सेवा आहे. याला कुठलाही उपवास करायचं काम नाही, त्याचप्रमाणे पूजा मांडणी करायची काम नाही. तुम्ही अगदी कमीत कमी चार ते पाच मिनिटात ही सेवा आणि ही पूजा करू शकता. आणि या आपल्या व्रतामुळे, या व्रताचं नावच आहे की मनोकामना पूर्ण, मनोकामना पूर्तीचं इष्ट किंवा इष्टसिद्धी पूर्तीचं ganeshvrat असं म्हणून. तर व्रत हे काय आहे, कसं करायचं याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये घेऊया. आणि मी तुम्हाला पूजा मांडणी देखील कशी, जी थोडक्यात जी पूजा मांडणी आहे ती देखील पुढे करून दाखवली आहे, तुम्ही ती सुद्धा बघा. आणि जर तुमची इच्छा असेल बाप्पांना प्रसन्न करण्याची किंवा ganpati बाप्पांचं कुठलं व्रत करण्याची किंवा चातुर्मासात एखादा संकल्प घेण्याची जर तू व्रत करण्याची इच्छा असेल तर हे व्रत तुम्ही अवश्य करा. मनोकामना सिद्धीचं ganeshvrat आहे हे. अगदी शंभर टक्के या व्रताने आपल्या ज्या इच्छित संकल्प आहे किंवा इच्छित मनोकामना आहेत त्या सिद्धी जातात आणि पूर्ण होतात. ganpati बाप्पांचं हे प्रिय हे जे व्रत आहे हे विद्यार्थ्यांनी केलेलं अतिशय चांगलं, किंवा आईने आपल्या मुलांसाठी त्यांच्या अभ्यासातल्या प्रगतीसाठी देखील करावयासाठी हे फार छान व्रत आहे. तर चला जाणून घेऊया या व्रताची माहिती काय आहे. पण त्याआधी सगळ्यांना नेहमीची सूचना किंवा विनंती विनंती करते की जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा असाल, तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला निश्चितच छान छान व्हिडिओ अध्यात्म विषयाचे बघायला मिळतील. तर हे जे मनोकामना सिद्धीचं ganesh बाप्पा ganpati बाप्पांचं जे व्रत आहे ते कसं करायचं हे बघून घेऊया. हे व्रत आपल्याला कुठल्याही एका चतुर्थीला, मग ती चतुर्थी संकष्टी चतुर्थी असो किंवा विनायकी चतुर्थी असो किंवा मंगळवार, विनायकी चतुर्थी, संकष्ट चतुर्थी किंवा मंगळवारी या तीन दिवसापैकी कुठल्याही एका दिवशी आपण या व्रताला सुरुवात करू शकतो. तर व्रत सुरू करण्याच्या आधी आपल्याला देवपूजा वगैरे सगळी आटोपल्यानंतर आपल्याला देवबाप्पाजवळ संकल्प करायचा आहे, म्हणजे ganpati बाप्पांजवळ संकल्प करायचा आहे की तुम्ही काय इच्छा करून हा संकल्प करत आहात म्हणून. आणि संकल्प बोलून झाल्यानंतर ganpati बाप्पांचं पूजन करून घ्यायचं आणि आपल्या घरी देव आपल्या देव्हाऱ्यासमोर एक छोटासा पाट घ्यायचा किंवा एखादी जर फरशी असेल तर फरशी घ्यायची. तुमच्याकडे पाटही नाही फरशीही नाही, कारण या आधीच्या व्हिडिओमध्ये मला एक कमेंट आली होती की ताई आमच्याकडे लहान पाट नाही, अशी छोटीशी फरशी देखील नाही, तर आम्ही कशामध्ये ganpati बाप्पांचं पूजन करायचं. तर तुमच्याकडे ह्या दोनही गोष्टी अवेलेबल नसतील तर तुम्ही साधं एक छान ताट घेऊ शकता. तर या फरशीवर, पाटावर किंवा छानशा एखाद्या ताटामध्ये आपल्याला रांगोळीने ganpati बाप्पांचं चित्र काढायचं आहे. आणि ह्या ganpati बाप्पांचं चित्र काढून झाल्यानंतर ganpati बाप्पांची मूर्ती काढायची शुभ्र रांगोळीने. त्या मूर्तीचा आपल्याला अष्टगंध, हळदी कुंकू, ganpati बाप्पा जरी पुरुष देवता असतील तरी हळदी कुंकू ganpati बाप्पांना अर्पित करत असतात. हळदी कुंकू अक्षता आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि नित्य नियमाने आपल्याला रोज एक लाल फूल आणि मिळाली तर दुर्वा आपल्याला या रांगोळीच्या गणपतीवर अर्पण करायची आहे. तुम्ही दुर्वा एकवीस अर्पण करणं असं आवश्यक नाही. जर तुम्हाला एकच दुर्वा जरी मिळाली तर तुम्ही एकच वाहा. मी तर म्हणते दररोज एकवीस दुर्वा जर मी एक जरी मिळाली, आता पावसाळा सुरू होत आहे, सहज दुर्वा कुठेही उपलब्ध होतात. मी तर म्हणते एकवीस दुर्वा जर तुम्हाला शक्य नसेल होत ना तर फक्त एकच दुर्वा अर्पण करायचं, म्हणजे आपलं व्रत सोपं सुद्धा होतं आणि आपल्या नियमामध्ये खंड पडत नाही. आपल्याला इतकं पूजन करायचं आहे. आणि जर तुम्हाला वेळ असेल, तुम्हाला आणखीनच छान हे पूजन करायचं असेल तर तुम्ही ganpati अथर्व शीर्षाचं वाचन देखील करू शकता. तर असं हे पूजन आपल्याला दररोज करायचं आहे चाळीस दिवस. चाळीस दिवस आपल्याला हे पूजन करायचं आहे. आता आज आपण ganpati बाप्पा रांगोळीने काढले, त्यांचं पूजन केलं तर दिवसभर त्या पाटावर ती पूजा तशीच राहू द्यायची. दुसऱ्या दिवशी त्या पाटावरची रांगोळी सगळं एकत्र करून जमा करून आपल्याला एका डब्बीमध्ये ती जमा करायची आहे. दररोज आपल्याला नवीन ganpati काढायचे, त्यांची पूजा करायची, त्यांना लाल फूल, हळदी कुंकू त्यांचं पूजन करायचं आणि दररोज ती जी रांगोळी जी जमा होईल ती आपल्याला एका डब्बीमध्ये जमा करायची आहे. जोपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत देखील तुम्ही हे व्रत करू शकता. म्हणजे अखंडितपणे तुम्ही जर संकल्प घेतला की नाही जोपर्यंत माझी ही इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत मी हे व्रत करील, तोपर्यंत देखील तुम्ही करू शकता. नसेल तर तुम्ही अखंडितपणे चाळीस दिवस ही सेवा करू शकता. विद्यार्थी देखील ही सेवा करू शकतात. आणि त्यानंतर चाळीस दिवस झाल्यानंतर किंवा तुमचं जेव्हा सेवा संपायला आली तेव्हा त्या डब्बीमध्ये जी तुम्ही रांगोळी आतापर्यंत जमा केलेली आहे त्या रांगोळीच्या वजना इतकंच आपल्याला रवा घ्यायचा आहे, त्याचा शिरा भाजायचा आहे आणि त्याचा नैवेद्य आपल्याला आपण शेवटच्या दिवशी जी रांगोळीचं ganpati बाप्पा काढणार आहोत त्यांना तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. इतकं साधं सोपं आपल्याला उद्यापन करायचं आहे. आणि शेवटच्या दिवशी जेव्हा आपण रांगोळी काढून जो आपण जमा झालेल्या रांगोळीचं जे आपण शिरा बनवून ganpati बाप्पांना नैवेद्य दाखवणार आहे, मग शेवटल्या रांगोळीचं काय करायचं तर ती आपल्याला पाण्यामध्ये किंवा झाडामध्ये विसर्जित करून टाकायची. इतकी साधी सोपी आणि आपली कुठलीही मनोकामना पूर्ण करणारी ही सेवा आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये या हा जो व्हिडिओ मी टाकला होता त्या व्हिडिओमध्ये मला बरेच कमेंट्स आले होते आणि तुम्ही त्याची लिंक सुद्धा मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते देते की मला बरेच जणांनी विचारले की हे व्रत करत असताना आपण नॉनव्हेज खाऊ शकतो का, किंवा बाहेरगावी गेले तर ही सेवा करता येते का. तुम्ही बाहेरगावी गेले तरी ही सेवा करू शकता. आणि जर तुम्हाला नॉनव्हेज खायचं असेल तर तुम्ही पूजा वगैरे करून झाल्यानंतर मग नॉनव्हेज खाल्लं तर चालतं, फक्त नंतर आपण साहजिकच आपण त्या ठिकाणी देवाच्या ठिकाणी हात लावत नाही. दुसऱ्या दिवशी छान व्यवस्थित आंघोळ करून केस वगैरे धुवून मग आपल्याला पुन्हा या पद्धतीने पूजन करायचं आहे. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आता आपण लगेच याची पूजा कशी करायची हे बघून घेऊया.
तर अशा पद्धतीने मी हा एक छोटंसं एक लाक एक फरशी आहे, कडप्प्याची फरशी, त्यावरच मी हे गणपतीचं व्रत जर मला करायचं असलं तेव्हा करत असते. आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ganpati हाताने काढून दाखवला होता, पण मला आता साचा मिळालेला आहे. तुम्ही असा साचा देखील विकत घेऊ शकता. म्हणजे काय होतं, आपलं काम आणखीन सोपं होतं आणि आपल्याला पूजा वगैरे करायला वेळ लागत नाही. या फरशीवर किंवा पाटावर किंवा एखाद्या ताटामध्ये आपल्याला अशा पद्धतीने रांगोळीने ganpati बाप्पांचं चित्र काढायचं आहे. मनोकामना पूर्ण करणारं हे व्रत आहे ganpati बाप्पांचं. असं रांगोळीने आपल्याला ganpati बाप्पांचं चित्र काढायचं आहे. त्याआधी आपण संकल्प बोलणार आहोत, ganpati बाप्पांजवळ संकल्प बोलून घ्यायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की आपण कशासाठी हे व्रत करतो आहे म्हणून, आणि आपण व्रत त्या मनोकामनेसाठी व्रत सुरू करायचं. अशा प्रकारे मी स्वास्तिक मुद्दाम काढलेलं आहे, नाही काढलं तरी चालतं, फक्त महत्त्वाचं आहे ganpati बाप्पांचं चित्र काढणं. चित्र काढल्यानंतर आपल्याला इथे एक तुपाचा शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे आणि यानंतर आपल्याला ganpati बाप्पाला अष्टगंध, हळदी, कुंकू, एक लाल फूल, त्यांच्या आवडीचं जास्वंदाचं फूल मिळालं तर अतिउत्तम. आणि मी तुम्हाला सांगितलं, जर फु-, लाल फूल जर एखाद्या दिवशी नाही मिळालं तर आपला संकल्प मोडू द्यायचा नाही. सहज शुभ्र फूल किंवा पांढरं फूल कुठेही मिळतं, ते कुंकुवामध्ये बुडवायचं आणि ते आपल्याला लाल करून ganpati बाप्पाला व्हायचं. त्यामुळे संकल्प बोलताना अशा कुठल्याही विशिष्ट अशा फुलाचं नाव घ्यायचं नाही की मी असं असं फूल अर्पण करेल म्हणून. आणि दुर्वा तुम्हाला मिळाली तर एक दुर्वा का होईना, एक दुर्वा व्हायची.
अष्टगंध बघा, इथे मी अष्टगंध लावून घेते आहे. अष्टगंध, हळदी कुंकू आणि मला पाच दुर्वा मिळाल्या, त्या पाच दुर्वा मी वाहते आहे. खडी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आणि ganpati बाप्पाला मनोमन आपली इच्छापूर्ती करण्यासाठी, मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची. तुम्हाला वेळ असेल, तुम्हाला शक्य होत असेल, तुम्ही ganpati अथर्व शीर्ष देखील वाचू शकता आणि या ganpati बाप्पांची या चित्राची तुम्ही आरती देखील करू शकता. असं व्रत आपली जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत देवाजवळ जर आपल्याला हट्टच करायचा असेल तर तोपर्यंत जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तुम्ही तोपर्यंत देखील ही हे व्रत करू शकता. नाही तर चाळीस दिवसांचा कालावधी यासाठी दिलेला आहे, तर तुम्ही चाळीस दिवस हे व्रत पूर्णपणे करू शकता. चाळीस दिवस झाल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की आपण ही जी रोज रांगोळी काढणार आहोत, ही रांगोळी आपल्याला जमा करून एका डबीमध्ये ठेवायची आहे आणि या रांगोळीचा शिरा प्रसाद म्हणून अर्पण करून नैवेद्य दाखवायचा आहे. आणि मग जर तुम्हाला वाटत असेल एखाद्या मुलाला जेवू घालायचं किंवा एखादी सवाष्ण जेवू घालायची, मग ती ती आपली इच्छा, पण त्या रांगोळीच्या वजनाचा भारोभार इतकं रवा भाजून आपल्याला शिऱ्याचं नैवेद्य ह्या ganpati बाप्पांना अर्पण करून आपल्याला उद्यापन पूर्ण करायचं आहे. तर असं हे साधं सोपं ganpati बाप्पांचं मनोकामनापूर्तीचं खूप छान सुंदरसं असं व्रत आहे. तुम्हाला आवड असेल, तुम्ही ganpati बाप्पांचे भक्त असाल तर जरूर हे व्रत करा. तर येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा, भगवंताचं चिंतन करत राहा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यातलं ऑल ऑप्शन दाबून बेल आयकॉन दाबून ऑल ऑप्शन दाबा. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.